तर तिकडे अकोल्यात वॉकॅथॉन स्पर्धांचा उत्साह पाहायला मिळतोय. स्पर्धेत विविध संस्थांनी सहभाग घेतलाय. महापुरुषांच्या वेशभूषेत दाखल होत काही स्पर्धकांनी सर्वांचं लक्ष वेधलंय. पहाटेपासून मोठ्या संख्येनं अकोलेकर या स्पर्धेत सहभागी झाले. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
अकोला शहरात मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या अकोला शहरासाठी ख्यातनाम आंतरराष्ट्रीय गिनीज बुक ऑल रेकॉर्डमधील सायकलपटू आहेत भारत पन्नू सर. सर, काय सांगाल तुम्ही चीफ गेस्ट म्हणून आले, कशा प्रकारचं अकोल्यामध्ये हे आयोजन केलं, कसं वाटतं तुम्हाला?
बहुत ही अच्छा लगा यहाँ पे सबका जोश देख के, सबका पार्टिसिपेशन से ही पता लग रहा है कि कितना जोश है। एंड ऑर्गेनाइजर्स ने खूब मेहनत की है. डॉक्टर राजेंद्र सोनावने जी, IMA president यहाँ पे, एंड DSO district Akola, वो भी आए यहाँ पे एंड सब एनकरेजमेंट, बहुत ही अच्छा एनवायरनमेंट है एंड पार्टिसिपेशन देख के खुद ही पता लग रहा है कि it's a very successful event.
इथे IMA सोबत तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीने यावेळेस कोलॅबरेट करून तीक्ष्णगत IMA walkathon जी केलेली आहे. डॉक्टर राजेंद्र सोनवणे साहेब जे IMAचे प्रेसिडेंट आहेत अकोला जिल्ह्याचे आणि त्यांनी जे याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे ते दिसून येत आहे. 10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 3 किलोमीटर आणि 1.5 किलोमीटर अशा सगळ्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
दैनंदिन जीवनामध्ये सुदृढ राहावे यासाठी हे वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अपंग आणि वृद्ध तसेच वेगवेगळ्या फंक्शनच्या एक सोसायटीच्या संस्थेने सहभाग घेतला होता. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Akola.